देगलूर तालुक्यात सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा निमित्ताने दिनांक 17, 18 व 19 फेब्रुवारी रोजी भव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी प्रदर्शनामध्ये पहिल्या दिवशी कृषी विभागाच्या व इतर विभागाच्या सर्व स्टॉलचं उद्घाटन आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार जितेश अंतापूरकर व शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष मंगल पाटील व शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. सोबतच कृषी विभागाचे विविध योजनेचे माहितीपत्रकाचे स्टॉलचे रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच PM किसान कृषी सन्मान योजनेच्या स्टॉलबाबतची माहिती तालुका कृषी अधिकारी विकास नारनाळीकर यांनी दिली.
न्याहारीच म्हणजे नाश्ता करून फवारणी करावी. कीटकनाशके फवारणी यंत्राबाबत कोणती घ्यावी काळजी? थिजलेले, खराब झालेले नोझल्स बदलून टाकावे. कीटकनाशक फवारताना योग्य नोझलची निवड करणं गरजेचे असतं. तणनाशक वापरला पण कीटकनाशकासाठी वापर करण्यात येऊ नये. नोझल अथवा पंप गळका असल्यास त्याचा वापर टाळावा. कीटकनाशकाची फवारणी यंत्रात भरताना नरसाळ्याचा उपयोग करावा. फवारणीनंतर कोणती काळजी घ्यावी? तर फवारणीनंतर खालीलप्रमाणे काळजी घ्यावी. फवारणीसाठी वापरले सर्व साहित्य स्वच्छ धुवून घ्यावे किंवा धुवून ठेवावे. फवारणीचे काम झाल्यानंतर हातपाय अंग स्वच्छ धुवून घ्यावे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग जनहितार्थ जारी.